सांगलीमध्ये विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे याचे निवेदन स्वीकारण्यास राज्यपालाने केली टाळाटाळ. राज्य प्रवक्ते संतोष पाटील. छत्रपती शिवाजी विद्यापीठाचा 61वा दीक्षांत समारंभ कोल्हापूर छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे आयोजित केला होता. त्या ठिकाणी सांगलीहून आम्ही सांगलीमध्ये विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी काही पदाधिकारी भेटण्यास व त्यांना निवेदन देण्यास शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे गेलो होतो. परंतु त्या ठिकाणी त्यांनी आमचे निवेदन स्वीकारले नाही म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे उजळाईवाडीचे विमानतळ कोल्हापूर या ठिकाणी त्यांचा ताफा होता, त्या पाठीमागे जाऊन निवेदन देण्याचे ठरवले. परंतु विमानतळावर त्या ठिकाणी आम्हाला पोलिसांनी राज्यपालांना भेटण्यास नकार दिला. राज्यपालांना फोन लावला तर त्यांनी आता भेटता येणार नाही असे सांगितले, तुम्ही मुंबईत या असे सांगितले. त्यामुळे आम्ही राज्यपालांचा निषेध व्यक्त केला. या वेळेला रवींद्र गडकरी, प्रकाश धनगर, प्रताप पाटील, बाजीराव धनगर अनेक जण उपस्थित होते.
आज आम्ही कोल्हापूर एअरपोर्टवरती माननीय राज्यपाल CP Radhakrishnan साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. ते शिवाजी विद्यापीठांचा दीक्षांत समारंभ या कार्यक्रमासाठी आलते. तर मी त्यांना भेटून निवेदन देण्यासाठी आलतो, परंतु त्यांची भेट झाली नाही. मी ह्या कारणासाठी आलतो की सांगली जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे म्हणून आम्ही कित्येक वर्षापासून राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे आणि राज्यपालाकडे मागणी करत आहोत. परंतु या कोल्हापूर विद्यापीठात येत असतात, त्यामुळे त्याचा वेळ जातो, पैसा जातो आणि विशेष करून काम नाही झाले की परत हेलपाटे हेलपाटे होत असतात. म्हणून आमचं राज्यपालांना आता मुंबईमध्ये जाऊन आम्ही हे निवेदन देणार आहे की येणाऱ्या काळामध्ये सांगलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचं उपकेंद्र करा. त्यांना जागा उपलब्ध आहे, सर्व ज्या काही त्यांच्या तांत्रिक बाबी असतील त्या आम्ही सगळ्या पूर्ण करू, परंतु विद्यार्थ्यांच्या त्यांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी किंवा त्यांना छोट्या छोट्या कारणासाठी येऊ लागू नये म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी आज मागणी करत आहोत. धन्यवाद.